आता म्हणजे काय पहिल्यापासून का मांडीवर बसून होती काय मी सासूच्या आईचीच बाजू घ्या तुम्ही घ्या
हो तुला कशाला बोला? जा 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 तिकडे
अरे ए
जाणार मी जा
जा
अगं हलूच आवाजच बोलली एवढा किती मोठा आवाज भा करून बोलली काय
तुम्हीच बघ.
पण हा मग बरोबर आहे.
असं बोलणार काय झोपलेली हे शब्द वापरतात तुम्ही मला
ए बाबा.
कोण बनव चल ए म्या
नाडीबाजी करू नका त्यांना कान भरू नका तुम्ही कान
ए
ए बाबा.
भरू नका. तूच बनव खाली जेवण तूच बनव
ए बाबा. नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog कशा आहात तुम्ही मित्रांनो बाहेर गेलो होतो बाहेरून जस्ट घरी आलो रात्री आणि आईची इथे किरकिर चालू झाली काय आता उदास होऊन काय बसायचं त्याच्यामध्ये झाल
अरे सकाळच्याला भाजी नाही आणली तिने
अरे
आता जेवण बनवते ना ती मग भाजी तर आणली पाहिजे ना तिने
हा मग
ओ आई, आवाज केवढा तुमचा?
ए बाबा ए बाबा हळू बोल. आवाज तुझा आहे.
अरे किती ओरडते रे ही
गप ए बाबा प्रतिभा तुझा आवाज आहे तुझा आवाज आहे तुझा आवाज आहे गप जरा गप
मग तुमचाच आवाज मला किचन मध्ये आला माझा नाही
अरे
गप जरा गप.
यांचा.
बाबा
तुम्ही मला बोलणार तुम्ही
पण ती माझ्याशी बोलते ना
मग
मला बोलणार दर टायमाला मला बोलायचं ना पहिले सांगते नाही.
अरे पण ती माझ्याशी बोलते ना
पण मला आवाज आला म्हणून मी धावत आली भाजी नाही आणली दरवेळेस आई आणते भाजी
आवाज आला तर काय? अरे पण ती ती माझ्याबरोबर बोलते ना तू कशाला मध्ये बोलते ती माझ्याबरोबर बोलते ना तू जा किचन मध्ये चल तुला माहित आहे का काय झालं तुला माहिती आहे
का? पण आवाज आला ना माझ्याबद्दलच बोलणार ना हिने भाजी नाही आणली.
काय बोलायचं आता हिला बाबा
आई बरोबर आई तू ओरडून बोललीस पहिला हे बरोबर आहे तू तू आरामात बोल ना जरा तू
तुम्ही ओरडून का बोललात?
वरडून बोलली
मग दादा
तू काय बोलली हिने भाजी नाही आणली ना मग ती आली मग तिला काय तेवढाच निमित्त आणि तुला पण तेवढाच निमित्त
अरे दर टायमाला तुम्हीच आता कामाला जा- जाता तेव्हापासून भाजी आणता ना मग कालच बोलायचं होतं मला
पण का अगं काल तू बोलली मी जेवण बनव भाज्या पण तूच आण आणि जेवण पण तूच बनव मी आपली वेदांना घेऊन बसल.
कधी बोलले तुम्ही कधी बोलले भाज्या तूच आण जेवण तूच बनव खाली जेवण तूच बनव असे बोलले समजले ना भाज्या तुम्हीच आणणार नाही तर सांगा तुम्हाला आणायच्या नसेल ना मी आणेल आणि करेल
ए बाबा. हा हा.
मला नाही भाजी आणायची तूच भाजी आण आणि तूच तिचं जेवण बनव.
पण आडीबाजी करू नका त्यांना कान भरू नका तुम्ही कान
चल. ए म्या ए
ए बाबा
भरू नका.
कान बिन
कान नाही भरले माझे मला
समजलं ना
नाही भरत ए कान बिन भरत नाही
सांगते ती गप्पच जरा चल
ओ चल बिल काय सांगते ना मी.
ए कान नाही भरत ए आई के कान बिन भरत नाही त्याचे मी
मग
प्रतिभा कान नाही भरत ती बोलते भाजी नाही आणली तू जेवण बनवणार होतीस का नाही
समजलं ना हा. मग
मी जेवण बनवायचं काम करणार
तू जेवण बनवणार होतीस का नाही सांग?
मग
मी जेवण बनवायचं काम केलंय समजलं ना पण भाजी आई आणते हे प्रत्येक वेळेला लक्षात ठेवा.
आई तू पण आणायची ना भाजी नंतर बोलायचं होतं मला नाही जमणार अचानक तिला तू बोललीस की जेवण बनव ती बोलली मी जेवण बनवते आणि अचानक तू अं, परत बोलते की मी भाजी नाही आणणार तू सांग तरी हा
मग मग कालच बोलायचं होतं. आता एवढं बरं नव्हतं तेवढं मी घेऊन यायची आता तुम्ही कामाला जाता तर तुम्ही घेऊन याल ना मी कशाला डबल डबल जाऊ स्टेशनला आणि भाज्या घेऊन येऊ
मग?
तूच आता घेऊन ये भाज्या बिज्या जा सकाळी भाजीला काय नाही काहीतरी मटकी बिटकी भिजत टाक त्याची भाजी बनवून टाकल हा कडधान्य आहे
हा कडधान्य बनव कडधान्य आहे ना
हा बनवते कडधान्य
बनव
बनव आणि मग नंतर अं, भाजी कोण आणायला जाईल तू जा तू जात जा तुला जमते का नाही
मीच जाईल. जमेल का नाही आई आजारी होती तेव्हा मीच आणल्या ना सगळ्या भाजीपाला
आण बाय आण सर्व भाज्या.
आई तू तू पहिलाच सांगायचा ना पण आई तुला जमणार नाही.
तुम्ही पहिले सांगत जा आई तुम्हाला ज- नसेल जमत ना मला सांगा मी घेऊन येईल समजलं ना
घेऊन ये घेऊन ये जा.
मग?
भाजी घेऊन ये जेवण बनव पकव.
सगळं करेल मी. समजलं ना? अंगावर पडलं माणूस सगळं करत.
अरे बापरे भडकली भडकले.
कर कर.
करणार हो आई करणार.
एवढ्या महिने काय झोपलेलीस मग? अंगावर घे.
झोपलेली म्हणजे काय?
मग?
मग अंगावर पडलं.
असं बोलणार का झोपलेली? हे शब्द वापरतात तुम्ही मला.
हा मग बरोबर आहे. ए बाबा झोपलेली म्हणजे एवढ्या टाइम काय तू काय झोपा काढत होतीस का काय? अंगावर पडल्यावर सगळं करेल सगळं करेल.
मग?
कसं आई आणायचं सगळं सामान आईने आणायची. समजलं ना? आई सगळ्या वस्तू म्हणजे चादरी सुकट सगळं घेऊन यायची. समजलं ना? तर मला गरज नाही वाटली बाहेर पडायची.
आता कळलं ना?
पण आता आई दोन महिने आजारी पडली ना तेव्हापासून मला वाटलं गरज. म्हणून मी पडली. समजलं ना?
मग आता हा, मग आता जेवण बनवतेस ना तू तर भाजी बिजी तूच बघायचं आता. तू बोललीस ना काल?
हा हा.
हा बरं झालं आजच सांगितलं तूच भाज्या घेऊन ये.
हा.
मी घेऊन येईल.
हा. घेऊन ये जा.
कशाला दररोज दररोज किचकिच करायची?
त्याने मला मी पण नाही मला पण नाही आवडत का किचकिच करायला समजलीस काय? मला ते सगळंच बरं नाही वाटत. पण अं, कसं
मग तुम्ही कालच मला सांगितलं असतं ना तर मी काल ना आजच घेऊन आले असती दोन दिवसाच्या भाज्या. दररोज जायची गरज नाही.
अगं जेवण पकवतेस ना आता बघायचं ना फ्रीजमध्ये काय भाज्या बिज्या आहेत की नाही त्या.
बघायच्या मी बघितल्यात पण तुम्ही आणता ना दररोज एक ना एक भाजी घेऊन येता ना मग तुमच्या आशेवर मी बसली ना हे तर लक्षात ठेवा आई.
आई.
काल भजीमध्ये आणली करून टाकली भजी सगळी. भाज्या तर आणता दररोज तुम्ही.
ए बघ कायचा विषय काल गेला.
ए बाबा कालचा विषय काढू नको.
हा.
मग?
बघूया तू आता किती बिगे मिठाचं बनवतेस ती मी मीठ टाकून.
तुमच्यासाठी खास मी आणणी बनवेल समजलं ना?
हम्म बनव.
लक्षात ठेवा मी आज जास्त मीठ नाही टाकणार सगळ्याच त्याच्यात.
जा. आता जा झोपायला जा.
आई मी काय बोलतोय आता तुम्ही काय कामं करणार आहे काय नाही भाजी तू आणते ना.
नाही नाही तुम्हीच ठरवा.
राशन कोण भरतो? राशन कोण जातो भरायला?
आईच भरते. मी लिहून देते आई आणते.
हा.
त्या लालांना सांगते हे हे देते ते.
हा, आता आता हे लक्षात ठेवतं परत ते राशन नसेल लाईन टायमाला ही बोलेल की मी नाही जाणार तू बोलशील तू नाही जाणार तर आत्ताच कामं निवडून घ्या व्यवस्थित हा. आत्ताच सांगते आडीबाजी नाही करायची कोणी मी आत्ताच सांगते.
तू जेवण बनव भाज्या बिज्या तू घेऊन ये. मी फक्त कामाला जाणार आहे ती बॅग घेऊन इकडे घरी येणार. हा.
आणि त्या वेदांतला सांभाळायचं काम कर फक्त बस.
हा बस दुसरं काय नाही.
हा बाकी तुला कुठली कामं करायची नाही घरात.
नाही एकदम आरामशीर पलंगावर ताट द्या.
हा कुठलं हम्म.
चालेल करेल मी सेवा. सासूची सेवा केल्याने मी माझं काही कमी नाही होणार समजलं नाही? खाली माझ्या पोराला सांभाळायचं काम करा.
हम्म.
तेव्हा कर तू काय.
आता आई आता भाज्या मी घेऊन येईल उद्यापासून.
हे बघ तू भाजी आण सर्वान सर्वान कर जेवण कर. मी चालली आता उद्यापासून.
कुठं चालली?
कुठे चाललंय?
चालली.
कुठे चालले तू?
जाते. जाऊन दे. रोज रोज खिटखिट नको बाबा मला नाही ते आवडत झगडे बिगडे.
अरे घाबरली एवढीशा किटकिटाला आई तू.
हा सोड सोड सोड.
अरे एवढीशा किटकिट.
तुम्ही आई तुम्ही हळू आवाजात बोलले असते तुम्ही धावत आलीच नसती.
अगं हलूच आवाजच बोलली एवढा किती मोठा आवाज भा करून बोलली काय?
तुम्ही मग तुमचा आवाजच तेवढा आहे फोनवर पण तेवढाच आहे आवाज.
बस घाबरलीस. एवढीशा किटकिटीला तू घाबरलीस.
अरे गप रे शाण्या गप.
अगं सगळ्यांबरोबर अं, पुरी पडणारी तू आहेस आणि तू घाबरलीस.
हम्म हम्म.
हा?
आता काय?
तुम्ही नका जाऊ आई तुम्ही नका जाऊ. मी आहे इथे तुम्हाला जेवण बिवण करून द्यायला. तुम्ही तिकडे कुठे चालले?
कुठे नको जाऊ? कुठे तिकडे?
कुठे चालले? नाही मी जाते. कुठे जाणार?
अरे ती होल दिली तुला ही वाटच बघते वाटतं.
हो मी वाट नाही बघत मूल कसली देता मला आ
तिने होल दिली आहे होल दिली आहे. हा मग होल दिली तिने तुला. लगेच तुला असं वाटलं ती जाते.
मग बोलली ना आई मी जाते कशाला मागे गेलेली माहिती आहे ना दोन तीन दिवस तर फोन नाही केला माझा फोन नाही उचलला फोन पण नाही
ते अशीच होल दिली. हा.
किती बोलशील का किती बोलशील तोंड आहे का थोबडाय तुझा
उचलला. मग बोलणारच तुम्हीच बोलायला चान्स देता मी जाते म्हणजे
ते बरं चांबडीला तोंड आहे म्हणून तर आला फुग्याचा फाकन फुटला असता.
पण जर- आई मी कमीच बोलते माझ्यापेक्षा तुम्हीच जास्त बोलता आतापर्यंत मी ऐकत आले समजलं ना चार वर्ष झाली ऐकत आले बघितले मी
अरे आई चल जाऊ दे. ए अशी बोलते ऐकत आली तसं काय तुझा छळ तसं काय छळ करत आले तुझं
बघ आता मग
तुम्ही गप्प बसा हो तुम्ही गप्प बसा.
छळ नाही तुला. तू सगळ्यांना गप्प बसव आणि स्वतः बोल.
आता आई आई बोलली हिनी
मग
मला बोलू नको.
भाज्या नाही आणली
मग काय बोलली फक्त एवढंच बोलली ना हिने उद्या त्याला भाजी नाही आणली दुसरं
मग?
मग त्याच्यावरून छो- एवढ्या एवढ्या गोष्टीवरून तुम्ही एवढा मॅटर करणार काय
काय बोलली
मॅटर काय झालंच नाही. ती बोलली हिने
Matter कसला?
झाला ना
फक्त मग
हिने भाज्या ना आणली आणि तू तिथून आली तन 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 करत.
मग?
तुला कोणी यायला सांगितलं इथे?
उडी बागडी उडी बागडी करत करत आली
हा.
तर तर म्हणजे आवाज आला किचन मध्ये
आवाज आला का तुला शिव्या घातल्या का काय?
मग
एवढी आली तन तन करत.
अहो तुम्ही मलाच बोला तुम्ही पण मलाच बोला आईचीच बाजू घ्या तुम्ही घ्या
तुला कशाला बोला? तुला कशाला बोला? जा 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 तिकडे.
अरे ए
जाणार मी जा.
जा.
ए ए ए आईची बाजू नाही तुझी तुझी नाही बाजू घेत काय हा?
आईची बाजू घेते आपल्या भाषेत. गेली तनतन करत हा. हा? मला जिथे घ्यायचे बाजू तिथे घेतो मी बरोबर.
मग?
समजलं ना?
त्याला बायको पण प्यारी आणि आई पण प्यारी आहे समजलीस काय तू बोला माझंच घे माझंच घे मग
हा. मी काय बघत नाही. आई आईची साईड आणि बायकोची. मी मला जे जे योग्य वाटेल तेच बोलतो मी. समजलं ना? आता तू तनतन करत आलीस तिथून इथे. ती तुझ्याकडे नाही गेले ती मला सांगते.
मग?
तुम्ही माझ्या साईडने कधीच बोलू नका समजलं ना?
तुझ्या साईडने काय बोलू? तू व्यवस्थित राहा ना जरा.
आणि मी अपेक्षा पण नाही ठेवणार तुम्ही माझ्या साईडने बोला समजलं ना बघितलं
हा. अपेक्षित नको ठेवूस तू. अपेक्षित ते आम्हाला दहावीला अपेक्षित पुस्तक होता.
हा राहू दे.
समजलं ना?
गप्प बसा. बस झालं.
हा. तू आम्हाला गप बसव
तुमचं रामायण बस
सर्वांना गप सर्व
आणि स्वतःच बोल.
सोडा
हा.
सर्वांनाच गप बसवतो ए बायो हा.
सगळ्यांना गप बसव. तू एकटीच शाणी तू एकटीच हुशार बाबा. काय?
मग काय आणि आम्ही सर्व येडं खुलं
आम्ही येरं की खुलं आणि तू एवढी हुशार हो एकटं.
हो मग
हा? जराशी कामं काय शिकले पा घरामध्ये करायची तर असं वाटतं की
मोठा
काय पण बोलू नका तुम्ही पहिले सांगते काय पण बोलू नका मला हा जिंकला नाही हे जिंकला मी माझी कामं करते ना मी सांगते
हा, गप चल गप जा.
किती ग- अगं किती पण किती बोलशील बाबा
कोणाला मग सांगा ना त्यांना त्यांना सांगा
आत्ता आत्ता करायला लागली काम.
किती बोलतो
आता आता म्हणजे काय पहिल्यापासून का मांडीवर बसून होती का मी सासूच्या
ओ मांडीवर आहे बघ काय म्हणते.
bye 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 अगं जा ना आता अगं आता जा आता जा.
मग सांगा ना ते बोलता गड जिंकला हे जिंकला आता आता काम करायला मग त्यांना सांगा ना समजून सांगा ना नुसते भांडत राहतात
आमचा आवाज बघ आणि तुझा आवाज बघ तुला कळत असेल.
राहू दे ठेवा तुमच्याकडेच.
हम्म ठेवा तुमच्याकडेच.
ठेवतो आमच्याकडे आमचा आवाज आणि तुझा आवाज तुझ्याकडे ठेव.
हा तुझा आवाज हा हा तुझा आवाज घुमू दे घरामध्ये आम्ही आमचा आवाज घशात टाकून ठेवतो.
मग काय
हा?
आता मी गप्प बसले ना तरी का तुम्ही आवाज करता?
तुला तनतन करत यायची गरज नव्हती प्रतिभा तुला ये-
तुम्ही मला सारखं सारखं बोलू नका तनतन मी काय उ- बांगडी नाही तनतन करायला समजलं ना?
काय नाही काय नाही काय नाही
तुम्हाला समजायचं ते समजा आणि हे सगळं मॅटर आईमुळेच झालाय भाजी आणली असते तर एवढं वाटलं
ए
अरे पण ती
नसतं
आई मुळे काय झालं का ए काय झालं
मला सांगत होती ती मला सांगत होती चल ती मला सांगत होती.
मग घेऊन यायचं होतं ना माझी आई
आई मुळे मी नाही आणणार भाजी चल जा तू घेऊन ये भाजी
का नाही आणणार घेऊन यायची
हा मग
हा हा.
नाही तर मी माझं घेऊन येईल मला फोन करून सांगा मी नाही आणणार भाज्या बिज्या
ए अगं फोन कशाला आताच सांगते ना भाज्या बिज्या नाही आणणार तू जा आणि भाजी जा
मी घेऊन येत जाईल आता नेक्स्ट टाइम बोलू नका
हे बघ आत्ताच सांगते माझ्या समोर एवढा आवाज करते माझ्या नंतर जर कळलं तू एवढा मोठा मोठा आवाज करते तर लक्षात ठेवा तुला पण सांगते माझ्यासमोर तू पण बोललीस की आ केली भाजी आणली हळू बोल जरा तू पण आणि प्रतिभा तुला एवढी टनटन करून यायची गरज नाही आत्ताच सांगते समजलं ना
गरा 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 भिंगरी ग
राहू दे राहू दे राहू दे नको टोमणे मारू गप्प बस चल गरा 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 ए बाबा ए बाबा
मला टोमणे नका देऊ आई.
ए तुला नाही बोलत मी
तुझा तुझा तुझा
मग कोणाला गरा गरा बोलत
आता हे बघ
ए तुझा आता तुझा ए.
होते.
गेला बोलते गरा गरा गरा
ए बाबा राहू दे चला मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो जय हिंद जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.